एक स्त्री लहान बाळाला घेऊन धावत येते सोबत आरडाओरडा करत रडणारी एका दुसरी बाई आणि एखादा पुरुष असतो साधारणपणे पहाटे पाच ते सकाळी आठच्या दरम्यानची वेळ असते एका दोन दिवसाआड अशी केस दवाखान्यात येतेच सगळ्या केसमध्ये कमी जास्त प्रमाणात घटनाक्रम सारखच असतो बाळाचं वय साधारणपणे सहा महिन्याच्या आत असतं थोडंफार कमी जास्त कुटुंब घाबरलेलं असतं बाळाची हालचाल होत नसते शरीर थंड पडलेलं असत काळानिळ झालेलं असतं नाडी लागत नाही डोळ्याच्या बाहुल्या प्रसरण पावलेल्या असतात जी काढला जातो रेषा सरळ येते ते बाळ जिवंत नसत बाळाच्या आईला वडिलांना ही गोष्ट सांगणं म्हणजे फार वाईट असतो तो सगळा अनुभव सुरुवातीला धीर होत नाही पण शेवटी सांगावंच लागतं कालपर्यंत ठणठणीत असणार छान खेळणार ताप नाही कसला आजार नाही शांत झोपलेलं बाळ नेमकं आज का उठलं नाही ती आई आपलं बाळ जिवंत नाही हे मान्यच करत नाही काही वेळ गेल्यानंतर एक प्रश्न आम्ही त्या आईला किंवा नातेवाईकांना विचारतो की पहाटे बाळाला दूध पाजवलं होतं का त्यांचं उत्तर हो असत पुढे तुम्ही जे वाचणार आहात ते फार महत्वाचं आहे प्रत्येकाला कळावं म्हणून शक्य होईल तेवढ्या सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतोय होत असं की लहान बाळाला दूध अधून मधून पाजवत राहावं लागतं दूध ओढताना काही प्रमाणात हवा सुद्धा बाळाच्या पोटात जाते ही हवा बाहेर काढणं आवश्यक असतं डॉक्टरांनी अगदी बजावून सांगितलेलं असतं की दूध पाजवल्यानंतर बाळाच्या पाठीवर थाप मारून ढेकर काढायचा बाळाने ढेकर दिल्याशिवाय झोपी घालायचं नाही अडकलेला ढेकर बाळाला अस्वस्थ करत असतो ती हवा पोटातल्या अन्नाला वरच्या भागात ढकलत असते दुर्दैवाने चारशे पाचशे बेबी पैकी साधारणपणे पहाटे अशी केस घडते दिवसभर थकून गेलेली आई पहाटे झोपेत असते गुंगीत असते बाळाला दूध पाजवून तशीच झोप लागते ढेकर निघत नाही पोटातलं दूध फुप्फुसात जात झोपेत तडपडून मृत्यू होतो कोणाला कळतही नाही एखाद्या केस मध्ये कधी कधी कंटाळा करून बाळाला मांडीवर न घेता झोपूनच दूध पाजवलेलं असतं त्याचेही परिणाम असेही वाईट होऊ शकतात आई झोपेत असते बाळाला किती दूध प्यायचं हे कळत नाही पोट भरलं तरी पिणं सुरूच असतं पोट गच्च भरून श्वासनलिकेमध्ये दूध जातं बाळ काळाने पडतं मृत्यू होतो सकाळी आई उठून आपल्या कामाला लागते बाळ पलंगावर झोपलेलं असत बराच वेळ होतो नेहमी हालचाल करणार लेकरू आज शांत का म्हणून जवळ जाऊन बघते शरीर थंड असत रडारड सुरू होते आणि सुरुवातीला सांगितलेली कहाणी सुरू होते या सर्व गोष्टीत त्या बिचार्या आईची काही चूक नसते असं काही घडू शकत याची खर तर माहितीच नसते कुणी सांगितलेलंच नसतं एवढ्या भयंकर गोष्टी बद्दल आपल्या समाजात काहीही जागरूकता नाही हे दुर्दैव आहे डॉक्टर सांगतात काढा पण कधीतरी होऊ शकतो स्पष्ट सांगत नाहीत सांगितलं पाहिजे एवढ्या महत्वाच्या विषयावर जागरूकता झाली पाहिजे साधारणपणे जी छोटी कुटुंब आहेत जिथे नवरा बायको यांच्याशिवाय लहान बाळाकडे लक्ष द्यायला कोणी नाही त्या घरात अशा गोष्टी घडण्याची शक्यता जास्त असते म्हणून म्हणतात घरात एकतरी म्हातारा माणूस असावं ज्या घरात म्हातारी अनुभवी बाई असते त्या घरात ही वेळ येत नाही ढेकर काढल्याशिवाय ती बाळाला झोपूच देत नाही इमर्जन्सी विभागात काम करताना अशा केस मधील शेवटचा सर्वात कठीण टप्पा असतो पोस्टमॉर्टम मृत्यूचं कारण शोधण्यासाठी बाळाचं पोस्टमॉर्टम करावं लागते आणि ही गोष्ट त्या आईला समजावून सांगणं फार फार कठीण असतं कितीतरी प्रसंग बघितले कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण झालेली असते डॉक्टर तयार असतात पण ती आई छातीला कवटाळलेलं बाळ सोडायला तयार नसते पोस्टमॉर्टम मध्ये फुफ्फुसात दुधाच्या छोट्या छोट्या गुटळ्या सापडतात अशीच आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे कधीतरी झोपेत असताना चुकून आईच्या अंगाखाली बाळ येतं आणि गुदमरून मृत्यू होतो म्हणून आईच्या आणि बाळाच्या मध्ये छोटी उशी वगैरे ठेवतात अर्थात घरात कोणी जुनं जणत असेल तर या गोष्टी टाळता येतात माफ करा मी काही गोष्टी फारच स्पष्ट लिहिल्या आहेत भाषा अंगावर येणारी आहे आपल्या आजूबाजूला असंही काही घडत असत आणि ते आपल्या कधीतरी कुटुंबासोबत हे घडू शकतं हे आपल्यालाही कळावं म्हणून हा लेख थोडी जागरूकता आणि एकजीव जरी वाचला तरी आनंद आहे टेक केअर डॉक्टर प्रकाश कोयाटे तुमच्या आजूबाजूला किंवा नातेवाईकांमध्ये घरात जर लहान मूल असेल तर त्या आईला हा व्हिडिओ नक्की शेअर करा एक जीव वाचल्याचा समाधान आणि आनंदही आपल्याला मिळेल धन्यवाद